लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगरच्या पैठण विधानसभा एकशे दहाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार तथा खासदार संदीपान पाटील भुमरे यांचे चिरंजीव विलास बापू भुमरे हे सकाळी गॅलरीत फोनवर बोलत असताना चक्कर येऊन पडल्याने त्यांच्या हात व पायाला गंभीर दुखापत झाल्यामुळे उपचारांसाठी छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती शिवराज भुमरे यांनी दिली आहे.
बापूंवर आपण प्रेम करणारे बापूजी सर्व जीवाभावाचे सहकारी, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या सर्वांची तळमळ लक्षात घेता आपल्याला सर्वांनाच वाटतंय की बापूला भेटावं, बापूच्या चौ- तब्येतीची चौकशी करावी. परंतु डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सध्या तरी बापूंना भेटता येत नाही, कारण बापू सध्या I C यूमध्ये त्यांना ठेवलेलं आहे आणि त्यामुळं बापूंना भेटण्यासाठी आपण हॉस्पिटलमध्ये गर्दी करू नये. अ, जसं बापूंच्या तब्येतीची स्टेबल झाल्यानंतर जेव्हा बापूला जनरलमध्ये आणतील रूममध्ये, तेव्हा आपण अ, भेटण्याची व्यवस्था करू. परंतु सध्या आता I C यूमध्ये आता भेटता पण येणार नाही, त्यामुळं अ, सर्वांनी इथं येऊन अ, अ, बापूंना भेटण्यासाठी अ, एक- एकत्र जमण्यापेक्षा आपापल्या गावात राहूनच आपण आपापली जबाबदारी पार पाडावी एवढीच विनंती आहे. कळकळीची विनंती आहे. मला मी समजू शकतो आपली तळमळ की आपल्याला प्रत्येकाला बापूला अ, बघावं वाटतंय, एकदा भेटावं वाटतंय, परंतु तरी देखील आपण सर्वांनी संयम बाळगावा एवढीच विनंती करतो.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील अडसूळ.